आज आमचे सर्वांचे लाडके मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा साठावा वाढदिवस आहे आणि हा साठावा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहामध्ये आणि धूमधडाक्यात साजरा होत आहे. आज शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. एस डॉक्टर एस हॉस्पिटलचे डॉक्टर महाजन या ठिकाणी स्वतः उपस्थित असून ई सी जीपासून संपूर्ण टेस्ट जे आहेत या ठिकाणी केल्या जात आहेत. गरजू नागरिक त्याचा पूर्णपणे उपयोग या ठिकाणी घेत आहेत. आपण बघत असाल की शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम जे केलं असेल ते म्हणजे लोकांचं आरोग्य चांगलं राहिला पा राहिलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी कमीत कमी दोनशे ते तीनशे कोटी रुपयाचं मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा गरजू रुग्णांना त्यांनी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर अनेक ठिकाणी आपला दवाखान्याच्या माध्यमातून आरोग्यसेवेचं दालन सुरू केलं आणि लोकांना सातत्याने मदत करण्याची जी त्यांची वृत्ती असल्यामुळे आज महाराष्ट्राचे ते संपूर्ण लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून या संपूर्ण देशामध्ये त्यांचा एक नंबर लागला. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी नुसतं महाआरोग्य शिबिरच नव्हे, संध्याकाळी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, वेशभूषा स्पर्धा आहेत, नृत्य स्पर्धा आहेत, असे कार्यक्रमाचा रिहर्सलच या ठिकाणी शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालयातर्फे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आई भवानी चरणी प्रार्थना करेल, एकनाथ शिंदे साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो अशी आमच्या सर्व शिवसैनिकांतर्फे आई भवानी चरणी प्रार्थना आहे.
अ, आपले लाडके उपमुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अरविंद मोरे साहेबांनी जो हा अ, मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे, तो बऱ्याच मोठ्या प्रमाणात लोकांचे आम्ही टेस्टिंग केलेले आहेत, बऱ्याच गोष्टी आढळलेल्या आहेत. आणि आपलं जे एस हॉस्पिटल आहे, रिसर्च सेंटर अ, खडकपाड्याला, तर तिथे अ, आपल्या इथे अ, एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्तेच त्यावेळेस मुख्यमंत्री सहायता निधी आली आणि त्यातून आपण बऱ्याचशा पेशंटचा आतापर्यंत इलाज हा मोफत केलेला आहे, ज्याच्यात आपण कॅन्सरचा इलाज, बारा वर्षाच्या खालील लहान मुलं जे असतात त्यांना फ्रीमध्ये आपण ट्रीटमेंट देतो आणि ॲक्सिडेंट आहे, नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट, सर्वात मोठे जे आजार आहेत तर त्यामार्फत आपण करतो आहे. तर मला खरंच म्हणजे अतिशय आनंद होतो आहे की आज अ, एकनाथजी शिंदे साहेबांमुळे माझ्या आपल्या हॉस्पिटलमध्ये सी एम फंड आलं त्या काळात आणि आज आपण ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो आहे आणि त्यांना सर्वांना बरं करण्याचं मला एक चान्स मिळाला. मी अरविंद मोरे साहेबांना, अ, चिवटे साहेबांना, आ, चिराग आनंद साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला ही संधी दिली कॅम्प घेण्यासाठी आणि असे कॅम्प आम्ही सतत घेत राहू आणि लोकांची सेवा करत राहू.